हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ignite banking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मकरंद आंबटकर. विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइटला म्हणजे इग्नाइट परिवाराला तुम्ही काही लोक वेगळ्या माध्यमातून ओळखता, बरोबर आहे? सरळ सेवा झाला, TET झालाय. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण एक बँकिंगची नवीन विंग सुरू केलेली आहे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी खास, ज्यांना बँकिंग, मला माहिती आहे की बँकिंग एक्झाम ह्या एक्झामपेक्षा थोडासा लेवल अप असते किंवा मोस्ट ऑफ the लोकांना असं वाटतं की खूप हार्ड असते एक्झाम. पण विद्यार्थी मित्रांनो, हा प्रॉब्लेम तुम्हाला का बरं होतो? कारण तुम्हाला मराठीमधनं जे प्रॉपर कंटेंट हवं असते ते कंटेंट भेटत नाही किंवा तुम्ही ज्या मातृभाषेत आतापर्यंत शिकलात, बरोबर ना, आणि त्या मातृभाषेतच तुम्हाला कंटेंट हवा असतो. म्हणजे जसं अंकगणित तुम्हाला मराठीतून जर कोणी बोललेलं आहे किंवा शिकवलेलं आवडेल, तर विद्यार्थी मित्रांनो, खास महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा तुमच्यासाठी ignite banking चॅनल घेऊन आलेला आहे मराठीतून बँकिंग, करेक्ट? म्हणजे जसं तुम्ही टॅगलाईनही बघत असाल की बँकिंग परीक्षेची तयारी आता कशी होणार आहे, मराठीतून होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपले डेली शॉर्ट्स, ठीक आहे, त्याच्यानंतर डेली व्हिडिओज, त्याच्यानंतर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज किंवा जे काही एक्झामबद्दल जे नोटिफिकेशन्स येतात ते आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येतोय. तर तुम्ही ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो, आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेणेकरून म्हणजे तुम्ही जे स्वप्न रंगवलेलं आहे, करेक्ट ना, की तुम्हाला मराठीतून जर आता तयारी करायची असेल आणि इग्नाइट अकॅडमीने जे यश संपादन केलेलं आहे बाकी एक्झाममध्ये, तसंच आपल्याला आपल्या ह्या बँकिंग एक्झाम्सच्या माध्यमातून किंवा बँकिंग चॅनलच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचं आहे. आणि जे काही त्यांचं जे काही प्रिपरेशन आहे किंवा जे आता फर्स्ट इयरमध्ये असतील किंवा काही लोक सेकंड इयर, काही फायनल इयरमध्ये असतील, तर this is the best time to start the preparation guys. म्हणजे हा एक खूप जबरदस्त वेळ आहे प्रिपरेशन स्टार्ट करायचा. तर तुम्ही <clears throat> नक्कीच ह्या चॅनलला ॲटलिस्ट सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे जेणेकरून जोही व्हिडिओ पडतील तर तुम्हाला त्याचा नोटिफिकेशन येईल आहे आणि नोटिफिकेशन आल्यानंतर तो व्हिडिओ तुम्ही म्हणजे बेसिकपासनं जे काही आपण आता सिरीज घेतोय किंवा सिरीज चालू केलेली आहे, ठीक आहे, तर त्याचं तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं प्रिपरेशन करता येईल. आणि हो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की काही सजेशन्स द्यावं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सजेशन देऊ शकता आणि ते सजेशन आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्याच्यावर काम करू, आमची टीम त्याच्यावर काम करेल आणि नक्कीच त्याचं सोल्युशन तुमच्यापर्यंत पोहोचवेल. सो विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण अशाच व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. So thank you very much and have a nice day guys.